नमस्कार, मी Rahul Kulkarni. थोडीशी उजळणी करू, कारण वीस वर्षानंतर ठाकरे बंधू एकत्रित आले आणि ते एकत्रित आल्यानंतर त्यांच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला पण आता चर्चेत आला आहे. पी टी आय या माध्यम संस्थेनं ही बातमी दिलेली आहे. दिलेली आहे अशा अर्थाने की खूप सारे इन्साइट्स आहेत, म्हणजेच कुठल्या तरी नेत्याची इच्छा होती की अशा पद्धतीची बातमी प्रसूत व्हावी, त्याप्रमाणे ती आली. आणि म्हणून मी मुंबईत पाच सात वर्ष राहिलेलं असल्यामुळं कोणता भाग मराठी बहुल आहे, कोणत्या भागामध्ये गुजराती हिंदी भाषिकांचं बऱ्यापैकी वर्चस्व आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ठाकरे बंधूबद्दल मुंबईकरांचा साधारण काय भाव आहे त्याची कल्पना असल्यामुळं ठाकरे ब्रँडबद्दल स्पेशली मी याचं विश्लेषण तर निश्चित करू शकतो की ह्या संदर्भामध्ये जी चर्चा आहे त्याचे संभावित परिणाम काय आहेत. संभावित, I am not giving any, मी काही तुम्हाला फायनल त्याच्याबद्दलचा अंदाज सांगत नाही. आता तुम्हाला माहितीच आहे की मुंबईमध्ये मुंबई महानगरपालिकेची चौऱ्याहत्तर हजार कोटी रुपयाची वार्षिक उलाढाल आहे. देशातली सगळ्यात मोठी महानगरपालिका, अनेक राज्याचं बजेट सुद्धा मुंबईपेक्षा कमी आहे. तर तिथे एकूण दोनशे सत्तावीस प्रभाग आहेत. बहुमतासाठी एकशे चौदाची तुम्हाला गरज असते, एकशे चौदा जागांची. आणि शिवसेना मनसे ह्या म्हणजे शिवसेना आधीची शिवसेना, त्यांचं बलस्थान कुठे आहे बघा. जी मराठी बहुल असलेली क्षेत्र आहेत, साधारणतः ऐंशी नव्वद क्षेत्र मला दिसत आहेत, त्यातली काही महत्वाची दादर, परळ, लालबाग, माहीम, दहिसर, भांडूप, विक्रोळी, घाटकोपर आणि दिंडोशी. इथं मराठी मतदारांचा प्रभाव जास्त आहे. इथं शिवसेना आणि मनसे एकत्रित आल्यास इथं ज्या ऐंशी नव्वद जागा आहेत त्यापैकी साठ ते पासष्ट जागा त्यांना मिळू शकतात आजच्या तारखेमध्ये. भलेही मनसेचा मताचा टक्का हळूहळू खूपच घसरत गेला आहे आणि अगदी उद्धव ठाकरे यांचा सगळ्यात अलीकडच्या विधानसभा निवडणुकीतला परफॉर्मन्स हा सगळ्यात वाईटपैकी एक राहिलेला आहे. तरी सुद्धा इथे जी एक भावनिक एकजूट आहे उद्धव राज ठाकरे यांच्या एकत्रित येण्यामुळं, त्यामुळं मराठी माणूस हा पुन्हा उद्धव आणि राज ठाकरे यांच्या बाजूने उभा राहील असं म्हणतात. त्यामुळं किमान ह्याच्या आकडेवारीच्या अंदाजावरती ह्या दोनशे सत्तावीस पैकी सत्तर ऐंशी जागा ते निश्चितपणे जिंकू शकतील. आता इथं भाजप आणि शिंदे गटाचं बलस्थान पण विसरून चालणार नाही. गुजराती, मारवाडी आणि उत्तर भारतीय साधारणतः साठ ते सत्तर मतदारसंघ आहेत. बोरिवली, कांदिवली, मलाड, अंधेरी, चेंबूर, मुलुंड, गिरगाव, काळबादेवी. आणि मग इथला जो व्यापारी वर्ग आहे, जो समाजसेवेमध्ये सतत सक्रिय असतो, तो भारतीय जनता पार्टीच्या पूर्ण पाठीशी. मागच्या वेळेला केवळ दोन मताचं अंतर होतं, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी अशी स्थिती होती. चौऱ्याऐंशी उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि ब्याऐंशी भारतीय जनता पार्टीची. अर्थात पुन्हा सत्तेचा लाभ त्यांना होणारच आहे. राज्यात महायुतीचं सरकार असल्यामुळं सरकारची सगळी यंत्रणा, पैसे आणि प्रकल्प वगैरे ही जी मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सध्या सुरू आहेत कामं, त्याचा त्यांना फायदा होईल. आणि त्यांना सुद्धा जर ठाकरे बंधू एकत्रित लढले तर आता फिफ्टी फिफ्टी चान्स मला दिसतोय. सत्तर ऐंशी जागा तेही जिंकू शकतात, सत्तर ऐंशी जागा. मी हे जुन्या मताच्या आधारावरती आणि मराठी बहुल आणि गुजराती हिंदी भाषिक बहुल याच्या आधारावर सांगतो. It's not final verdict. आता काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची खरी अडचण आहे, कारण मुस मुस्लिम बहुल तिथे क्षेत्र बऱ्यापैकी आहे, साधारणतः पंचवीस ते तीस वॉर्ड्स. आणि माझा महत्त्वाचा भाग तोच आहे आणि मी नंतर पीटीआयच्या बातमीचं विश्लेषण करणार आहे की मराठी बहुल भागामध्ये उद्धव ठाकरे यांची स्ट्रॅटर्जी काय असेल. तर हे जे मुस्लिम बहुल भाग आहेत, भायखळा, नागपाडा, जोगेश्वरी, कुर्ला, धारावी, हे काँग्रेसचे पारंपरिक मतदार आहेत, जिथे वर्षा गायकवाड ह्या खासदार झाल्यात आणि त्यांची बहीण त्या आमदार झालेल्या आहेत. तर मुस्लिम मता मतामध्ये आत्ता ह्या वेळेला काय होईल, त्यामुळं काँग्रेस राष्ट्रवादी पंधरा ते वीस जागा जिंकू शकतात. तिथे एम I am आणि समाजवादी पक्षाचंही बऱ्यापैकी अस्तित्व आहे, पाच ते दहा जागा ते जिंकू शकतात. तर अंतिम समीकरण जर ह्या पद्धतीनं झालं तर जुन्या मताच्या आधारावरती मनसे नव्वद ते शंभर, म्हणजे मनसे आणि उद्धव ठाकरे, भाजपा आणि शिंदे गट नव्वद ते पंच्याण्णव, काँग्रेस एन सी पी पंधरा ते पंचवीस आणि ए I am वगैरे इतर अपक्ष पाच ते दहा जागा लढतील. पण मला जरा पीटीआयच्या बातमीमध्ये इंटरेस्ट होता की पीटीआयने ही जी बातमी दिली आहे त्यात खूप इन्साइट्स असल्यामुळं हे फॉर्म्युलेच कसे ठरलेले आहेत. बीएमसी निवडणुकीमध्ये मुंबईतल्या मराठी भाषिकांचा जो गड आहे तिथे उद्धव ठाकरे आणि मनसेमध्ये पन्नास पन्नास टक्के जागांचं वाटप होणार आहे आणि इतरत्र मात्र साठ चाळीसचा फॉर्म्युला आहे. म्हणजे काय, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना मुंबईतील त्यांच्या गडामध्ये जागा समान वाटून घेतील. उर्वरित ज्या पन्नास साठ साठ चाळीसचा फॉर्म्युला तो कसा असणार आहे बघा. ही औपचारिक आघाडी एकतर दिवाळीमध्ये घोषित होणार आहे, कारण दोघेही बंधू ज्या पद्धतीनं लोकांच्या समोर येत आहेत आणि मला वाटतं याच्यामध्ये राज ठाकरे यांच्या बाजूनं हे जास्त व्यवस्थित आखणी केलेली आहे की व्यवस्थित तुम्ही जनतेपर्यंत संदेश जाऊ द्या, कार्यकर्त्यापर्यंत संदेश जाऊ द्या, कारण कार्यकर्ते मनसे आणि शिवसेनेचे एकमेकांच्या विरोधामध्ये म्हणजे हे अगदी कपडे फाटेपर्यंत भांडलेले आहेत, कारण त्यांचा पारंपरिक राजकीय शत्रू हा तेच मनसे आणि शिवसेने होते. तर इथे हा जर फॉर्म्युला असा ठरला तर काय होणार आहे, तर दिवाळीमध्ये ही औपचारिक घोषणा झाल्यानंतर, कारण सर्वोच्च न्यायालयाने म्हटल्यावर कंटाळलं सुद्धा सर्वोच्च न्यायालय सुद्धा की अरे बाबा निवडणुका घ्या, तर असं दिसतं आहे की दादर माहीम, लालबाग परळ, शेवडी वगैरे, विक्रोळी, दिंडोशी, घाटकोपर पश्चिम, दहिसर आणि भांडूप ह्या मराठी भाषिक मराठी माणूस जिथे आहे तिथे पन्नास पन्नास टक्के असं जागांचं वाटप होईल आणि उर्वरित ठिकाणी साठ टक्के असा तो फॉर्म्युला असणार आहे. मुस्लिम बहुल भागामध्ये उद्धव ठाकरे सगळ्या जागा लढतील, कारण आतापर्यंत राज ठाकरेंची जी भूमिका आहे ते छत्रपती संभाजीनगरमध्ये आक्रमक हिंदुत्वाचा भगवा त्यांनी हे केला होता, पांघरला होता आणि हल्ली त्यांची भोंग्या संदर्भातली भूमिका थोडीशी आक्रमकच झालेली होती आणि त्याच्यामुळं मुस्लिम समुदायाच्या मनामध्ये राज ठाकरे यांच्याबद्दल काही प्रेम असणार नाही. हा, उद्धव ठाकरे यांनी ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीला अंगावरती घेतलेलं आहे त्यामुळं काँग्रेसचं नुकसान होईल आणि उद्धव ठाकरे यांचा फायदा होईल आणि म्हणून मुस्लिम बहुल भागामध्ये उद्धव ठाकरे हे जसं उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगितलं, माहीम वगैरे विधानसभा मतदारसंघामध्ये ते तिथे जास्त जागा लढतील. दोनशे सत्तावीस जागापैकी अंदाजे एकशे सतरा जागा शिवसेना उद्धव ठाकरे गट, ज्याला उबाठा आपण म्हणतो, आणि मनसे ऐंशी जागा लढवेल. आणि मग कोणत्या जागेवरती आपल्याला कसं लढायचं वगैरे याची यादीच उद्धव ठाकरेंनी आपल्या कार्यकर्त्यांना करायला सांगितलंय की आपल्याला कशा पद्धतीनं जागा लढायच्या. आणि महत्त्वाचं म्हणजे एक संदेश उद्धव ठाकरेंनी दिला आहे आपल्या कार्यकर्त्यांना, ते म्हणजे जिथे जिथे मनसेचे कार्यकर्ते आहेत तिथे जमवून घ्या. हे तेच उद्धव ठाकरे आहेत की ज्या उद्धव ठाकरेंकडं राज ठाकरेंनी पूर्वी काय टाळीसाठी हात दिला होता, पण काय उद्धव ठाकरेंनी लक्ष दिलं नाही, कारण तेव्हाची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती याच्यामध्ये खूप फरक पडलाय. कारण मागच्या वर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंच्या पक्षानं पंच्याण्णव जागा लढल्या आणि त्यांना फक्त वीस जागा जिंकता आल्या होत्या. मागील तीस वर्षातला हा निचांक आहे आणि त्यामुळे वीस वर्षानंतर ठाकरे बंधू हे एकत्रित आल्यामुळं दोन हजार बावीस मध्ये पक्ष फटाफट झाल्यानंतर हा एक प्रकारचा नवा प्रयोग आहे की ज्या नव्या प्रयोगामुळं याचं काय काय परिणाम होतील याचं विश्लेषण पण मी लिहून काढले. मराठी मताचं एकत्रीकरण होईल, पन्नास पन्नास किंवा साठ चाळीस फॉर्म्युल्यामुळे मतभेद कमी होऊन मराठी मतं एका आघाडीकडे वळण्याची शक्यता आहे. भाजप आणि शिंदे गटाला जे एरवी आव्हानच दिसत नव्हतं तसं आव्हान आता उभा राहील. आणि उद्धव आणि राज ठाकरे एकत्रित आल्यामुळे ठाकरे ब्रँड, ज्याच्याबद्दल बँड वाजवला वगैरे असं देवेंद्र फडणवीस म्हणाले, त्याच्याबद्दल त्याचं पुन्हा एकदा मूल्यांकन होईल. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची मात्र मोठी अडचण होणार आहे, म्हणजे शरद पवारांचा गट, की ज्या भागामध्ये काही प्रमाणामध्ये जे काही थोड्या बहुत जागा त्यांच्या निवडून यायच्या त्याच्यात पण घट होईल. पण एक अडचण आहे, मराठी बहुल भागात ही आघाडी दोन्ही बंधूंची मजबूत असली तर इतर भागामध्ये मात्र त्यांना खूपच मर्यादा आहेत आणि त्या ठिकाणी गुजराती, उत्तर भारतीय आणि मुस्लिम बहुल भागामध्ये त्यांना आपली ही आघाडी कशी विजयी करायची ह्याबद्दल मोठे प्रयत्न करावे लागणार. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे बंडखोरी, गटबाजी रोखून सीट ॲडजस्टमेंट करणं हे एक मोठं आव्हान दोघा बंधूसमोर असणार आहे. पण तो फॉर्म्युला मी तुम्हाला सांगितला, तो पीटीआयमध्ये जरी छापून आला असला तरी आता आधीची सगळी गणिती सांगितल्यानंतर त्या साठ पन्नास चाळीस आणि पन्नास पन्नास टक्के या मताच्या फॉर्म्युल्याचं महत्त्व काय ते तुमच्या लक्षात आलं असेल. थांबूया आपण इथे. माझा प्रयत्न आहे की सहज सोप्या मराठी भाषेमध्ये जे घडणंय, जे घडतंय, जे घडू शकतं त्याचे अंतरंग तुमच्याबरोबर समजून घ्यायचे आणि ते महाराष्ट्रासमोर मांडायचे. Thank you so much.